वसमत मतदारसंघातील महायुतीच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे उमेदवार माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची कुरुंदा येथे जाहीर सभेत बोलताना म्हणाले, मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही आराखडा तयार केलाय. ही विकास कामे प्रत्यक्षात साकारण्यासाठी मतदारांची साथ हवी आहे. यावेळी काँग्रेस, शिवसेनेसह मित्रपक्षातील पदाधिकाऱ्यांसह सामाजिक संघटना आणि इतरही राजकीय पुढाऱ्यांनी महायुती सरकारवर ताशेरे ओढले. या सभेला सर्व जाती धर्मातील महिला आणि पुरुष, नवयुवक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार करण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी पक्षाचा तिकीट त्यांच्या हवाले केलं. मात्र साहेब, तुमची ते चूक होती. दांडेगावकर साहेब राजकारणामध्ये कधी चुकत नाही. कोणाचा काटा कसा काढायचा त्यांना माहीत आहे. मला वाटलं की साहेबांनी दिलेला उमेदवार त्यांचा चेला आहे, त्यांच्यासारखा नाही, मात्र ते खोटा नाही. हो. ते आमदार झाला नाही, ते गुत्तेदार झाला. आणि त्याच्यामुळे आम्हाला एवढी मेहनत घ्यावी लागली. सगळे लोकांना, सगळे पक्षाचे जे आमच्या आघाडी तो आहे काय त्याच्याबरोबर फिरणारे म्हणाले, एकदा साहेबाला पडा म्हणजे याची वाट लावा. आम्ही बी तुमच्या बरोबर आहे, आम्हाला पक्षाचा बंधन आहे, मात्र एकदा याची वाट लावा. हे आमदार आपले कामाचा नाही, सगळे आपले वसमत तालुक्याचा, विधानसभा मतदारसंघाचा सगळा सत्यानाश केलेला आहे. याला एकदा वाट लावा. वसमतला सुपडा साफ आहे. मला आता इथे जाहीर सभा बघून असं वाटायला की आता कुरुंद्यालाही सुपडा साफ. तसा नाही, सगळे टाट लावा, टाट. आपले मोबाईलचे टाट चालू करा, टाट लावा सगळे मोबाईलचे. तारीखला आपल्याला सुपडा साफ करायचे. सर्वांना एकदा कळकळीची विनंती करतो. सगळे.
लोकांच्या सगळ्या गावात नळ बसले, कुरुंद्यात काय बसले, पण एकही रस्ता राहिला नाही की जिथं खड्डे नाही पडले. आज त्या कुठं 10-15 कोटी खड्डे बुजून लोक पडायले, पण कुठलाच काही नाही. मी त्याच वेळेस म्हणलो होतं, आमच्या इथं मी तरी वर्षभर काम थांबवलं होतं. आधी सगळं एस्टिमेट मला दाखव, व्यवस्थित ते झालं पाहिजे, त्याचे पॅचेस झाले पाहिजे. हा पट्ट्या आमदार साहेबांनी सांगितलं की करून घ्या ते सुरू. मला नाविलाजानं नारळ फोडावा लागला. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी आपल्याला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार झाले की हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री होणार आहेत आणि हिंगोली जिल्ह्याचा खजाना वाटण्याचं त्यांच्याकडे काम होणार आहे. आणि हा माणूस बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मी अनेक भाषणात सांगितलं, मी मागे आमदार होते, प्रत्येक ठिकाणी येते की अमुक अमुक आमदाराच्या निधीतून, आता जसं हाफिज भाई म्हणलं त्याच्या घरातूनच बांधलं तसं. दांडेगावकर साहेबांनी कधीही आमदाराचं स्वतःचं नाव दिले नाही स्थानिक विकास निधीतून. अशा पद्धतीचा आपला प्रतिनिधी आहे. मी शेकडो मूर्ती राज्यभरात वाटत असतो. फक्त इम्पोर्ट ड्युटी आहे आणि वाहतुकीचा खर्च आहे. आम्ही या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला हजारदा सांगितलं की बाबा, थायलंडचं सरकार बुद्ध मूर्ती फुकट देत आहे, तुम्ही त्याचा टॅक्स माफ करा. या भाजपच्या सरकारने जर टॅक्स माफ केला असता तर ती 5 लाखाची मूर्ती आपल्याला 10,000 सुद्धा मिळाली असती. म्हणून तुम्हाला 40,000ची बुद्ध मूर्ती दिली. म्हणून माझा कुरुंद्याचा आंबेडकरी समाज जर विकत जाणार असेल तर काय होणार त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं, हा तुम्हाला विचार करण्याची गरज.
सरपंच साहेबांनी नदीचा प्रश्न त्यांच्या भाषणात उपस्थित केला होता. हे सगळे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार व्हायचं असते, गुत्तेदारीसाठी आमदार व्हायचं नसतंय. त्याच्यामुळं आपले कितीही अवघड प्रश्न असू द्या, मी तुमच्या प्रश्नांच्या सोबत आहे आणि मी ठोक काम करणारा माणूस आहे. इतकं बिघडलेलं चित्र आहे, तर आपण सगळ्यांनी मला मदत करावी. या ज्या दोन्ही तिन्ही समाजाच्या मागण्या आहेत आणि अजूनही काही समाजाच्या मागण्या असतील तर सरकार हे देण्यासाठी असते, त्याचा उपकार जाण करून देण्यासाठी नाही की मी तुम्हाला हे दिलं ते दिलं. माझा आमदारकीचा काळ आठवा, एकाही सभागृहावर किंवा एकाही केलेल्या कामावर जयप्रकाश दांडेगावकर याचं नाव नाही. तुम्ही बाकी आमदार पहा, याच्या फंडातून कापूस विकून ज्वारी विकून दिलं त्याच्या फंडातून, सरकारचे पैसे द्यायला नाव टाकायला भरे तिथं पाठी लावायला, हे सगळा खेळ खंडोबा करून ठेवलाय महाराष्ट्रात. माझी सगळ्यांना विनंती आहे, विशेषतः तरुणाईला विनंती आहे, बर्बाद केलाय महाराष्ट्र या सगळ्यांनी. 6 लाख कोटीचं आपलं बजेट आहे, 8 लाख कोटीचं कर्ज राज्यावर करून ठेवलंय. लई तरुणाईच्या जीवावर तुम्ही निवडून आले, एखादा कारखाना उघडून 100 तरी लेकरं नोकरीला लावले का? एक तरी विधानसभेमध्ये कोणाच्या घरचं नोकरी लागलं पोरगं? समोर टोकाई बंद पडायला आणि डोळ्यानं पाहिलं मग विकासाची गोष्ट करताय. मी जर उद्या निवडून आलो तर बंद पडलेला टोकाई चालू करणार, बंद पडलेली सूतगिरणी पुन्हा चालू करणार आणि नवीन प्रकल्प उद्योग. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, कृषी औद्योगिक सामाजिक रचना केल्याशिवाय ग्रामीण भागाचा विकास होत नाही. मी ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे उद्योग जो तुम्ही घरून करू शकाल आणि ती सगळी उत्पादनं एकत्र आणायची. गुळाचा चहा प्यायले, ते कोणता येवले मामाचा चहा प्यायले, त्याचं सगळं प्रॉडक्ट, कच्चं माल एका ठिकाणून येतो म्हणून एक चव असतो. उद्या आपण सुद्धा तशा कुरडया, पापड, खारोड्या, कुरड्या ह्या शहराची मोठी डिमांड आहे. एक ब्रँड नावानं आपण जर हे सगळं तयार केलं तर आपल्या शेतकऱ्याच्या मालाचा दुप्पट भाव आपला आपणाला प्रॉडक्ट करून मिळू शकतो. पॅकेजिंग, ग्रेडिंग सुंदर आकर्षक जर केलं तर मालाला दुप्पट भाव मिळतो. भविष्यात ती कल्पना सुद्धा माझी आहे. आणि सिंचन फक्त वसमत विधानसभेचं नाही तर जिल्ह्याचं सिंचन माझं सोपं विकासाचं गणित आहे. शेतीला व्यवस्थित पाणी दिलं, वीज नीट दिली आणि शेतमालाला भाव चांगला असला तर कोणत्या भीकमाग्या सबसिडीची शेतकऱ्याला गरज पडत नाही. पण लाचार करून ठेवले माणसं, काय झालं की अर्ज, काय झालं की अर्ज, लाईन लावून रात्रभर त्या सेंटरच्या पुढे माणसं उभे, विमा भरायला काय, कशाला काय. त्या सगळ्या पद्धतीत सुधारणा करून पुन्हा एकदा पूर्वीचं जसं लोकांसाठी काम करणारं सरकार होतं त्या पद्धतीचं सरकार आपण द्यावं. आम्ही आपल्यासाठी, आपण आमच्यासाठी 3 दिवस द्या, आम्ही पुढचे 5 वर्ष आपल्या विकासासाठी देऊ, एवढा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.